गणेश उत्सवानिमित्त निगडी येथे ओम शिवतेज मित्र मंडळाच्या वतीने मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. यामध्ये अनेक विविध उपक्रम यामध्ये राबविले जात आहेत. त्याबद्दलची माहिती आपण मंडळाचे अध्यक्ष यांच्याकडून घेणार आहोत. आपल्या मंडळावतीने कोणकोणते उपक्रम राबविले आहेत जे या गणेशोत्सवानिमित्त प्रभावी ठरणार आहेत?
नमस्कार, मी ओम शिवतेज मित्र मंडळाचा अध्यक्ष. आज या 11 दिवसाच्या गणपतीचा जो गणेशोत्सव जो आहे, त्या गणेशोत्सवामध्ये आम्ही विविध प्रकारचे कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये महिलांची संगीत खुर्ची असेल असे आणि बारकीच्या महिलांच्या सगळ्या कार्यक्रम असतील, त्यानंतरून लहान मुलांच्या संगीत खुर्ची, बाकीच्या स्पर्धा, नृत्याच्या स्पर्धा या सगळ्या आम्ही घेत असतो. तसेच वर्षभर मंडळातर्फे विविध प्रकारचे कार्यक्रम राबवले जातात. म्हणजे 26 जानेवारी झाले, 15 ऑगस्ट झाले, होळी झाली, रंगपंचमी झाली, त्याच्यानंतरून असे विविध कलागुणांचे आपण कार्यक्रम आपण घेत असतो. त्यातून आपण अपंगांना अपंग शाळा असेल, तसेच मतिमंद शाळा असेल, त्या मतिमंद शाळेच्या मुलांना आपण त्यांच्या शालोपयोगी वस्तू आपण या त्यांना दरवर्षी आपण त्यांना देत असतो.
आपलं मंडळ कधीपासून सुरुवात झालं आणि कशी सुरुवात झाली?
मंडळाला आता एकूण 32 वर्ष झालेले आहे. मंडळाची सुरुवात ही छोट्या प्रमाणात होती, त्याच्या आता खूप मोठा वटवृक्ष झाला आहे. त्यामध्ये आमच्या मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, महिला मंडळांचं, तसेच वर्गणीदार, जाहिरातदार यांचं खूप मोठं योगदान आहे. मंडळ म्हणलं तर तो एका कुणाच्या व्यक्तीच्या याच्यावरती चालत नाही, ते संपूर्ण समूहाकडनंच त्याचं नेतृत्व होत असतं. त्यामध्ये असं कोणी नाही की एक कोण मोठा कोण छोटा असं काय नाही, सगळे समान कार्यकर्ते असतील, सगळे नागरिक, सगळे बंधू भगिनी सगळे एकत्र असतात सगळे.
नागरिकांचा प्रतिसाद कसा असतो आपल्या उपक्रमाला?
नागरिकांचा प्रतिसाद हा खूप मोठा असेल. तुम्ही थोडा वेळ जर थांबला तर तुम्हाला कळेल, कमीत कमी एक 200-300 पब्लिकचा इथे जनसमुदाय असतो.
धन्यवाद.
मंडळातर्फे आमच्या महिला भगिनी ज्या आहेत यांचे देखील खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला योगदान आहे. तसेच त्यांचा वेळोवेळी मंडळाला आमचं सहकार्य असते. तुम्ही आता इथे बघत असाल, आमच्या संपूर्ण प्राधिकारामध्ये सगळ्यात नारी शक्ती खूप मोठ्या प्रमाणात आमच्या मंडळात आहे आणि ती न बोलवता न चुकता सर्व कामे मनापासून करत असतात आणि सगळी शिस्तबद्धता आहे. कुठलाही सिस्टम म्हणजे साऊंड सिस्टम आमच्या मंडळात वापरली नाही जात. पारंपरिक वाद्यपथक आमच्या पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशीच्या विसर्जना मिरवणुकीमध्ये पण पारंपरिक वाद्य पद्धतीनेच आमच्या हे सगळे कार्यक्रम पार पडतात.
आपल्या मंडळातर्फे नागरिकांना काही आवाहन कराल?
नागरिकांना एकच आवाहन करतो की आज तुम्ही संस्कृती टिकायला पाहिजे. सर्व एकत्र येऊन हे सर्व जे काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील, आपला हिंदू धर्म जो आहे तो हिंदू धर्माच्या बद्दल आपल्या लोकांमध्ये आत्मीयता वाढली पाहिजे. त्यानंतरून सगळे एकत्र आल्यानंतरून त्याची खूप मोठी ताकद तयार होती. जे आम्ही मागच्या वर्षी राम मंदिराच्या वेळेस पण खूप मोठा कार्यक्रम घेतला होता. त्यामध्ये आम्ही राम, लक्ष्मण, सीता यांच्या वेशभूषेमध्ये मुलांनी त्यामध्ये सहभाग घेतला होता आणि असे अनेक प्रकारचे कार्यक्रम मंडळातर्फे केले जातात.
धन्यवाद सर.